घराच्या भिंती आकार घेतील, स्वप्न इथे साकार होतील, कारण तुमच्या हक्काच्या घराला मनाप्रमाणे साकारण्यासाठी सज्ज आहे Shri Vastu developers and construction यांचा प्रकल्प श्री वास्तू पार्क. वेगाने विस्तारणाऱ्या सोलापूर शहराला आणि स्वामींची पावन नगरी अक्कलकोटला जोडणारं गाव कुंभारी, अक्कलकोट रोड कुंभारी येथे आम्ही सादर करीत आहोत सर्व अद्ययावत सोयी सुविधांनी सुसज्ज एन ए ओपन प्लॉट्स. प्लॉट्सची वास्तुशास्त्रानुसार रचना, स्वतंत्र ऑनलाईन सात बारा उतारा, N A T P layout मंजुरी. आमच्या वैशिष्ट्यपूर्ण सुविधा, ग्राहकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत बांधलेलं वॉल कंपाऊंड आणि प्रशस्त मेन गेट, निसर्गाशी जोडणारा हिरव्यागार झाडांनी समृद्ध परिसर, मुलांना खेळण्यासाठी, मोठ्यांना विसावण्यासाठी प्रशस्त गार्डन. याशिवाय अंतर्गत रस्ते, स्ट्रीट लाईट्स, अंडरग्राउंड इलेक्ट्रिसिटी, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन आणि ड्रेनेज लाईन अशा महत्त्वपूर्ण सोयी सुविधा उपलब्ध. श्री वास्तू शुभम भवतु. अधिक माहिती आणि प्लॉट बुकिंगसाठी संपर्क साधा Shri Vastu park, Shri Vastu developers and construction, Ganesh chambers, तळमजला, railway lines, सात रस्ता, सोलापूर.